नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता सोलापूर जिल्ह्याची वरदानी असलेलं उजनी धरणावरती आलो आहे आणि आज उजनी धरणावरती येण्याचं कारण खरं तर आजचा विषय हा सोलापूरसाठी, सोलापूरच्या शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि त्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असणार आहे. खरं तर उजनी धरणातून सातत्यानं पाणी चोरी केली जाते असे आरोप त्या ठिकाणी तुम्ही सातत्यानं बघताय, बातम्या बघताय आणि खरं तर तो नेमका विषय काय हे जाणून घेण्यासाठी मी आज उजनी धरणावरती आलो आहे. खरं तर उजनी धरणामुळं सोलापूर आणि इंदापूर हा वाद सातत्यानं तुम्ही त्या ठिकाणी उफाळून आलेला बघताय. सोलापूर असेल, बारामती असेल, अशा वेगवेगळ्या कारणामुळं त्या ठिकाणी उजनीचं पाणी चोरण्याचा प्रयत्न सातत्यानं होत आहे. दोन हजार बावीसला म्हणजे ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस सोलापूरचे पालकमंत्री dattamama bharane यांनी या उजनी धरणातून पाच टीएमसी पाणी हे त्यांच्या इंदापूरला नेण्याचा प्रस्ताव त्या ठिकाणी मांडला होता आणि त्याला उद्धव ठाकरेंनी मंजूर दिली होती. परंतु सोलापूर जिल्ह्यातील असले शेतकरी असेल, शेतकरी संघटना असतील यांनी त्याला कडकडून विरोध केल्यामुळे त्या ठिकाणी त्याला स्थगिती भेटली आणि dattamama bharane त्या ठिकाणी त्यांच्या पत्रकाराशी बोलताना सांगितलं देखील की जर मी उजनीचं पाणी, सोलापूरच्या हक्काचं पाणी जर पळवण्याचा प्रयत्न केला असेल तर मी राजकारणातून संन्यास घेईल, असं त्यावेळेस त्यांचं वक्तव्य होतं. पण कालच त्या ठिकाणी आपल्याला बातमी मिळते की dattamama bharane त्यांच्या तालुक्यासाठी, तालुक्यातील वीस एकवीस गावासाठी ह्या उजनीचं पाच टीएमसी पाण्याला त्या ठिकाणी मंजुरी त्या ठिकाणी आणली आणि ते काम त्या ठिकाणी चालू आहे. खरं तर ही सोलापूर जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी त्या ठिकाणी आहे, कारण सोलापूरच्या हक्काचं पाणी, सोलापूरच्या अगदी शेतासाठी असलेले हे उजनी धरण आणि ते पाणी जर इंदापूरला गेलं तर त्या ठिकाणी शे-, सोलापूरच्या शेतकऱ्याचं नक्कीच हाल त्या ठिकाणी होणार आहेत. कारण या उजनी धरणामुळे सोलापूरकरांच्या कितीतरी जमिनी त्या ठिकाणी आपल्या धरणग्रस्ताला किंवा उजनीसाठी गेलेल्या आहेत त्या. आणि ज्यावेळेस ह्या धरणाची स्थापना करतानाच हा उद्देश होता की सोलापूर जिल्ह्याच्या लोकांची ताण भागावी, सोलापूर जिल्ह्यातील त्या ठिकाणी असलेल्या शेतीची ताण भागावी, या उद्देशाने ह्या धरणाची त्या ठिकाणी स्थापना करण्यात आली होती. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये या धरणातून त्या ठिकाणी पाणी पळवापळी मोठ्या प्रमाणात होत अस-, होत असल्याचे चित्र आपण सातत्यानं बघतोय. खरं तर अजित पवार यांना सातत्यानं सोलापूरमध्ये किंवा आपल्या मंगळमध्ये असेल, माढा तालुक्यामध्ये असेल, एम I D C व्हावी अशी मागणी सातत्यानं लोक करत होते. परंतु सोलापूर जिल्ह्याला पाणी नाही, सोलापूर जिल्ह्यात दुष्काळ आहे असं म्हणून त्या ठिकाणी सातत्यानं त्याच्यावर टाळाटाळ केली होती. आणि नंतर आणि सोलापूर जिल्ह्याचं असणारं हक्काचं पाणी हे त्या ठिकाणी बारामतीला किती दिवस नेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी, अ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्या ठिकाणी केला आहे. आणि खरं तर आता सध्याला सुद्धा dattamama bharane देखील हे पाऊल त्या ठिकाणी उचललं आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यासाठी ही अतिशय धोक्याची घंटा म्हणावी लागेल. या ठिकाणी एक प्रश्न आवर्जून उपस्थित होतोय, एक गोष्ट सातत्यानं सांगावीशी वाटते की हे सगळं जरी राजकारण वरच्या लेवल होत असेल, dattamama bharane मंत्री आहेत, अजित पवार मंत्री आहेत, पण त्यांना आता या सध्याला विरोध करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातला त्या ठिकाणी एक सुद्धा आमदार, एक सुद्धा खासदार त्या ठिकाणी आवाज उठवताना आपल्याला बघायला मिळत नाही. नेमकं सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय नेत्याचं चाललंय काय हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मित्रांनो, खरं तर सोलापूर जिल्ह्यातले राजकारणी असतील हे वरच्या राजकीय नेत्यांना आम्ही तुमच्या जवळचा किती आहे, खरं तर हा सातत्यानं त्यांचा भासवण्याचा प्रयत्न होतोय. पालकमंत्र्याच्या जवळचा आम्ही किती आहे, स-, त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसच्या जवळचा आम्ही किती आहे, खरं तर हे दाखवण्याचा प्रयत्न सातत्यानं सोलापूरचे आमदार असतील, खासदार असतील यांच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पण सोलापूरसाठी असणारा अतिशय महत्त्वाचा आणि ह्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावरती आवाज उठवायला त्या ठिकाणी राजकारणी कोणी तयार नाही हे चित्र आपण सातत्यानं बघतोय. एवढं मोठं सोलापूर जिल्ह्यासाठी असणारं पाणी, पाच टीएमसी पाणी जर सोलापूर जिल्ह्याचं उचललं तर त्या ठिकाणी सोलापूरचं त्या ठिकाणी नुकसान मोठ्या प्रमाणात होणार आहे.
सोलापूरसाठी असणारे हे पाणी अजून देखील वेगवेगळ्या भागामध्ये असेल, मंगळवेढा असेल, मोहोळचा काय भाग असेल, अशा अनेक भागामध्ये हे पाणी अजून देखील पोचलेलं नाही. आणि त्या माध्यमातून जर अशा पद्धतीने पाणी जर उचललं तरी जर असणारं सोलापूर जिल्ह्याची पाण्याची टंचाई त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून गेल्याच आठवड्यामध्ये पंढरपूरमधील तावशी गावामध्ये एक लोकांचा ग्राउंड रिपोर्ट घेतला होता की आमच्या साहेब शेती गेले त्या आमच्या एकतर शेती आमच्या माघार द्या नाही आम्हाला पाणी द्या, असा आक्रोश लोकांचा त्या ठिकाणी होता. प्रत्यक्ष जाऊन लोकांच्या बांधावरती आपण या उजनीच्या संदर्भात या ठिकाणी रिपोर्ट घेतलाय. सातत्याने या उजनीवरती राजकारण होतं. या खरं तर ज्याच्या हातात सत्ता त्याच्याच हातात पाणी अशी भूमिका या उजनीच्या माध्यमातून या राजकारणाची आपण त्या ठिकाणी बघायला मिळतोय. ज्याचं वजन या भागामध्ये जास्त असेल त्या पद्धतीने पाण्याची उचला उचल त्या ठिकाणी केली जाते. प्रामुख्यानं अजित पवारला आपल्या बारामतीची काळजी, दत्तामामा भरणेला आपल्या इंदापूरची काळजी, त्याच पद्धतीनं सोलापूरची काळजी करणार असा कोणी नेता, कोणी त्या ठिकाणी आमदार सोलापूरमध्ये नाही का, हा देखील प्रश्न लोकांकडून सातत्यानं उपस्थित केला जातोय. शेतकरी संघटना प्रामुख्यानं याविषयी मत मांडते. कालच शेतकरी संघटनेचे नेते सचिन पाटील यांनी देखील आपल्या फेसबुकच्या माध्यमातून एक पोस्ट टाकली होती की या उजनी धरणातून पाणी दत्तामामा भरणेने उचलले आणि सोलापूर जिल्ह्याची फसवणूक केली आहे, त्यामुळे कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि हे जर नाही थांबलं तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलनाचा देखील इशारा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आला आहे. त्यासोबतच मित्रांनो, उजनी धरणाची क्षमता ही एकूण एकशे सतरा टीएमसी इतकी आहे. या पाण्याचे वाटप हे आधीच पूर्ण झालं आहे, त्यामुळे हे पाणी नव्याने वाटपायचा प्रश्न या ठिकाणी येत नाही. पण सरकारने यामध्ये वेगळा पर्याय शोधलाय. धरण क्षेत्रात पाऊस झालाच नाही तरी मुळा मुठा नदीतून धरणात सरासरी पंचवीस ते तीस टीएमसी पाणी म्हणजे सांडपाणी दरवर्षी जमा होते. या सांडपाण्यातील पाच टीएमसी पाणी खडकवासला व निरा डावा कालव्यातील इंदापूर तालुक्यातील बावीस गावांना दिले जाणार आहे. पण प्रत्यक्षात दरवर्षी पाऊस पडो अगर न पडो, सांडपाण्याच्या नावाखाली तेवढे पाणी मात्र थेट उजनी धरणातील बॅकवॉटरमधून उचलले जाणार आहे. नेमकी हीच हातचलाकी पाण्याच्या पळवापळवीमध्ये झाली आहे आणि त्यालाच सोलापूरकरांकडून त्या ठिकाणी तीव्र विरोध होत आहे. विशेष म्हणजे या सर्व वस्तुस्थितीची जाणीव असतानाही पाण्याच्या पळवापळवीचा हा प्रस्ताव मंजूर करून घेण्यात राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे गेल्या पंचवार्षिकमध्ये त्या ठिकाणी जबाबदार असणारे नेते, जबाबदार असणारे मंत्री यांची देखील या ठिकाणी महत्त्वाची भूमिका आहे. आणि नेमक्या याच कारणावरून सोलापूर विरुद्ध इंदापूर हा वाद त्या ठिकाणी अजून एकदा चव्हाट्यावर आल्यास बघायला मिळते. अजित पवारांच्या एका चुकीच्या वक्तव्यामुळे उजनी धरण चर्चेत आलं होतं आणि पुन्हा एकदा हे पाच टीएमसी पाणी दत्तमामा भरणेने उचलल्यामुळं पुन्हा एकदा उजनी धरण त्या ठिकाणी चर्चेत आलं आहे. खरं तर या संदर्भात सोलापुरातील शेतकऱ्यांकडून आक्रोश त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी सोलापूरच्या हक्काचं पाणी सोलापूरच्या शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे आणि त्यांच्या शेतापर्यंत हे पाणी पोहोचलं पाहिजे असे प्रशासनाशी या भागातले मंत्री असतील किंवा या जलसंधारण मंत्री विखे पाटील असतील यांनी सुद्धा यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावून सोलापूरच्या हक्काचं असणारं पाणी, त्यांच्या शेतीची ताण भागवणारं पाणी हे त्यांना वेळोवेळी त्यांच्या शेतापर्यंत पोहोचलं पाहिजे याची काळजी संपूर्ण प्रशासन असेल, या भागातले मंत्री असतील किंवा सोलापूरचे असणारे आमदार खासदार असतील यांनी वेळोवेळी लक्ष देऊन आपल्या सोलापूरकरांची ताण मात्र भागवली पाहिजे. कॅमेरा अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, उजनी.